Shree Swami Samarth. वटपौर्णिमेपासून फक्त नोटा मोजणार या चार राशीचे लोक स्वामी कृपेमुळे चंद्र करणार कमाल. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. वटपौर्णिमेच्या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपात असतो. वैदिक शास्त्रानुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. तसेच भगवान शिव हे चंद्राचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी शिवदर्शन आणि पूजा केल्याने इच्छित प्राप्ती होते. तसेच घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत उपवास करून वडाची पूजा करतात. या दिवशी गंगा स्नान, गरिबांना दान, सत्यनारायण व्रत आणि चंद्राला जल देणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा वटपौर्णिमेला विविध शुभ योग निर्माण होत आहेत, ज्याचा काही राशींना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. पौर्णिमेला शुभ लाभ होणाऱ्या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. मेष. शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनाने मेष राशीला लाभ मिळणार आहे, कारण शुक्र ग्रह मेष राशीच्या चौथ्या आणि पाचव्या भावात भ्रमण करणार आहे. शुक्र गोचरण दरम्यान या राशींच्या लोकांना आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. व्यवसाय उद्योग करणाऱ्यांना आर्थिक लाभ मिळेल. घरामध्ये विलासी महागड्या वस्तूंची खरेदी होईल, त्यामुळे कुटुंबातील सदस्य आनंदी आणि उत्साही असतील. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना मोठा आर्थिक फायदा होईल. त्यातून आर्थिक स्थिती आणखीन मजबूत होण्यास मदत होईल. सामाजिक कार्यात सहभाग घ्याल, त्यामुळे तुमच्याबद्दल इतरांना आदर वाटेल. ऐषारामी आयुष्य जगण्याकडे कल राहील. गुंतवणुकीच्या योजना फायदेशीर ठरतील. उत्पन्नात सुधारणा होतील. सहकार्य चांगले मिळेल. तुमच्याकडे पाहून तुमच्या जवळच्या लोकांना उत्साह वाटेल. पूर्वी केलेल्या कार्याचा मोबदला मिळेल. जुनी येणी वसूल होतील. कर्ज प्रकरण मंजूर होतील. प्रवास सुखकर व लाभदायक होतील. आज शुभ कार्यात सामील व्हाल. मान सन्मान मिळेल. यश मिळाल्याने मन प्रसन्न राहील. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. काम करण्यास उत्साह येईल. आर्थिक गुंतवणुकीकरता योग्य दिनमान आहे. वारसा हक्काने धनप्राप्तीची शक्यता राहील. आकस्मिक धनलाभाचा योग आहे. व्यापार रोजगारात अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. जीवनाचा मनसोक्त आनंद घ्याल. यश मिळाल्याने मन प्रसन्न राहील. आज आपला आत्मविश्वास दांडगा असेल. कोणतेही काम करण्याचा निर्णय आपण झटकन घेऊ शकाल.
वडील आणि वडीलधाऱ्यांकडून लाभ होतील. सामाजिक मान वाढेल. वाणी, कृती यावर नियंत्रण ठेवणे हितावह राहील. काही कारणाने आपल्या रागाचे प्रमाण वाढेल. प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. कर्क रास. वटपौर्णिमेच्या दिवशी घटित होणाऱ्या विविध राजयोगांचा फायदा कर्क राशीला सुद्धा मिळणार आहे. या दिवशी वडिलांसोबत असणारे मतभेद दूर होऊन प्रेमभावना वाढीस लागेल. कामानिमित्त परदेशी जाण्याचा योग आहे. शिवाय वडिलोपार्जित संपत्तीतून चांगला आर्थिक लाभ होईल. धार्मिक आध्यात्मिक गोष्टीमध्ये रुची वाढेल. कुटुंबासोबत तीर्थयात्रेला जाण्याचा योग आहे. तुमची लव्ह लाईफ आणखीन बहरेल. जोडीदारासोबत नाते मजबूत होईल. आज आर्थिक उलाढाली यशस्वी होतील. पैशाची अडकलेली कामे पार पडतील. भावंडांची साथ चांगली मिळेल. व्यापारात फायदा होईल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींची प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत बढतीची संधी आहे. कल्पनाशक्तीला वाव मिळेल. विद्यार्थी शैक्षणिक प्रगती करतील. नोकरीत आपण घेतलेले निर्णय योग्य राहतील. कौटुंबिक स्नेह निर्माण होईल. वेळ मित्रांसोबत फिरणे, खाणे पिणे, मनोरंजन यात आनंदाने घालवाल. भागीदाराशी संबंध चांगले राहतील. दुपारनंतर प्रतिकूलतेशी तोंड द्यावे लागेल. प्रकृतीस त्रास संभवतो. एखाद्या आजारावर अचानकपणे खर्च करावा लागेल. त्याचबरोबर अचानक धनलाभ झाल्याने आपली काळजी काही प्रमाणात दूर होऊ शकेल. उद्योग व्यवसायात तुम्हाला प्रगती दिसून येईल. कौटुंबिक स्तरावर गेल्या काही दिवसापासून असलेल्या अडचणी दूर होतील. देवदर्शनाला जाण्याचा योग आहे. कुलदैवत आणि कुलस्वामिनीचे दर्शन घ्या. कामाच्या निमित्ताने प्रवास करण्याचा योग जुळून येईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी वटपौर्णिमेचा दिवस अत्यंत लाभदायक असणार आहे. तुमच्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्यामुळे मानसिक त्रासातून मुक्ती मिळेल. काहीतरी नवीन करण्याची ऊर्जा निर्माण होईल. या काळात तुम्हाला भाग्याची पूर्ण साथ मिळेल. मिळकतीचे नवे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. धनलाभ होऊन आर्थिक स्थिती मजबूत होईल. अनेक दिवसापासून रखडलेली कामे मार्गी लागतील. करिअरमध्ये असलेल्या अडचणी दूर होऊन वेगाने प्रगती होईल. व्यावसायिकांना व्यवसायात आर्थिक लाभ होईल. नवीन योजना यशस्वी होतील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. सहलीचे बेत ठरतील. नोकरीत आत्मविश्वास द्विगुणित होईल. उद्योग व्यापारात आर्थिक स्रोत निर्माण होतील. व्यापारात आर्थिक लाभ नक्की होणार आहे.
कुटुंबात स्नेह वाढेल. कुटुंबातून आपल्या कार्यास प्रोत्साहन मिळेल. मोठे आर्थिक व्यवहार करण्यास उपयुक्त दिवस आहे. आनंदाची बातमी मिळेल. आपल्या कार्यक्षेत्रात नावलौकिकता प्राप्त होईल. आज आपण कोणतेही कार्य खंबीर मनोबल आणि दृढ आत्मविश्वास यांच्या जोरावर पूर्ण कराल. विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी वाटेल. सरकारी कामात आर्थिक यश मिळेल. संततीसाठी पैशाची गुंतवणूक करू शकाल. भावंडे आणि शेजापाजारी यांच्याशी असलेले गैरसमज दूर होतील. वैचारिक बदल संभवतो. वेगवेगळ्या क्षेत्रातून झालेल्या लाभातून आपल्याला समाधान मिळेल. प्राप्तीत वाढ संभवते. मित्रांकडून फायदा होईल, पण त्याच्यासाठी खर्च सुद्धा करावा लागेल. एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देऊन आपले मन प्रफुल्लित होईल. भिन्नलिंगी मित्रांशी झालेली भेट आनंददायी ठरेल. विवाह इच्छुकांना योग्य जोडीदार मिळेल. उत्तम भोजन प्राप्ती होईल. धनुरास. वटपौर्णिमेचा दिवस धनुराशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ असणार आहे. अचानक धनप्राप्ती होईल, त्यामुळे मन प्रसन्न राहील. व्यापारात गती येईल. महत्त्वाची रेंगाळलेली कामे पूर्णत्वास जातील. वैवाहिक आयुष्यात प्रेम वाढेल. जोडीदारासोबत मनमोकळा संवाद होऊन नात्यात आणखी दृढता येईल. सामाजिक कार्यात सहभाग घेतल्याने मान सन्मान वाढेल. मनावरचा ताण नाहीसा होऊन मनशांती लाभेल. व्यापारी वर्गासाठी बऱ्याच संधी प्राप्त होतील. व्यापारात नवीन बदल प्रयोग यशस्वी करतील. वडिलोपार्जित इस्टेटीतून लाभ होईल. नवीन घर स्थावर खरेदीचे योग येऊ शकतात. व्यवसायात मनाप्रमाणे कामे मिळतील. व्यावसायिक किंवा खाजगी कामासाठी प्रवास घडेल. नोकरीत योग्य मान सन्मान मिळेल. वाहन, घर खरेदी करता योग आहे. तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होईल. मन आनंदी असेल. आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. एखाद्या प्रकल्पात तुम्ही व्यस्त असाल ज्यामध्ये यश मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडत्या विषयात यश मिळेल. अभ्यासात प्रगती होईल. संध्याकाळी सामाजिक कार्यात भाग घेऊ शकता, ज्यामुळे मान सन्मानात वाढ होईल. प्रेम जीवनातील रहस्य उलगडेल. आत्मविश्वासाने काम पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या यशाचे कौतुक केले जाईल. आज भाग्य नव्याण्णव टक्के तुमच्या बाजूने असणार आहे. आज घर व संतती यांच्याशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळेल. जुन्या परंतु बालपणीच्या मित्रांच्या सहवासाने मनाला आनंद होईल. नवीन मैत्री सुद्धा होईल. व्यावसायिक व आर्थिक लाभ होईल. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.